जहां हर सर झुक जाए वही मंदिर है, जहां हर नदी समा जाए वही समुंदर है. जीवन के इस कर्म भूमि में युद्ध तो बहुत है, मगर हर जंग जीत जाए वही मकरंद आबा जैसा बादशाह सलामत है. आबांनी दोन बोटे वर करून सर्वांनी हात उंच करावा.
अरे यांच्या हस्ते घाला ना, काका आहे ना तिथं, काका. उद्याच्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ए जरा शांतता राखा सगळ्यांनी. ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय उदयनराजे, दुसरे खासदार नितीन काका, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बकाजीराव आबा, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव आदरणीय प्रतापराव अण्णा, रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू, सन्माननीय नितीन बापू, दत्ता नाना, बाबूदादा सपकाळ, राजू शेठ राजपुरे, नितीनजी भिलारे, त्याचबरोबर शिवसेनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख शारदाताई जाधव, भारतीय जनता पार्टीचे या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक अजित मांढरे, या मतदारसंघाचे निरीक्षक भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य गायकवाड साहेब, मी आता नावं सगळ्यांची घेत नाही. तिन्ही म्हणजे महायुतीचे कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी, मंचकावर उपस्थित असणारे आपल्या तिन्ही तालुक्यातील सर्व मान्यवर कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी माझा उत्साह वाढवण्याकरता किंवा मला पाठबळ देण्याकरता, माझ्या प्रती प्रेम व्यक्त करण्याकरता उपस्थित असणारे आपण सर्व मान्यवर वडीलधारी माता भगिनी, पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, वीस तारीख म्हणजे दोन दिवसानंतर आपण सगळेजण आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. गेले पंधरा वीस दिवस प्रत्येक ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी आपण केलेला आहे. अद्यापही काही गावं, काही भाग राहिलाय तो एवढ्या दोन दिवसामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. परंतु गेले पंधरा वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले. दोन हजार नऊला अपक्ष लढलो, त्यावेळेलाही तब्बल बावीस हजाराच्या फरकानं निवडू दिलं. चौदाला घड्याळ चिन्ह घेऊन, एकोणीसला घड्याळ चिन्ह घेऊन एकदा सदोतीस हजार आणि एकदा चव्वेचाळीस हजार एवढ्या फरकानं मला तुम्ही तिसऱ्यांदा या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा सन्मान दिला. तिन्ही वेळेला तुम्ही जे मला विश्वास माझ्या प्रती दाखवला त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज पंधरा वर्षामध्ये माझं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, माझा संपर्क तुम्ही सगळ्यांनी बघितलाय. पंधरा वर्षामध्ये काम करत असताना समाजातला शेवटचा घटक डोळ्यासमोर ठेवला. छोट्यातली छोटी वाडी असू द्या, वस्ती असू द्या, ती डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. तुम्ही खरं सांगा, या मतदारसंघामध्ये पंधरा वर्षामध्ये विकास झालाय का हो? झाला असलाय तर झालाय म्हणून सांगा. अहो, अनेक रस्त्यांची कामं केली, पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या, समाज मंदिरं केली, सिमेंटचे बांध बांधले, बंधारे बांधले, छोटे मोठे तलाव बांधले. अगदी मुरे सुद्धा डोंगरावरचे असतील तिथं सुद्धा कधी लाईट गेली नव्हती, तिथं लाईट सुद्धा आपण पोचवण्याचा प्रयत्न केला.
आरोग्य सेवेच्या संदर्भातले अनेक निर्णय आपण घेतले. पर्यटन वाढीच्या संदर्भामध्ये आपण काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तीर्थक्षेत्र विकासाच्या संदर्भामध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केला. हे तुम्ही सगळेजण डोळ्यानं बघताय. आता मी मागचं काहीच बोलत नाही, परंतु या पाच वर्षामध्ये तब्बल साडेचार हजार कोटी रुपयाची कामं, म्हणजे एखाद्या कॅबिनेट मंत्र्याला सुद्धा जेवढी कामं मतदारसंघामध्ये त्यांच्या करता आली नाहीत तेवढी कामं आपल्या एकट्या वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तीन तालुक्यांमध्ये करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. मला कुणीही तुम्ही सांगा, तुम्ही माझ्याकडे आला आणि मी तुम्हाला कामाला नाही म्हणालो, असं कुणी उठून मला सांगा. नव्याण्णव टक्के आलेल्या प्रत्येक माणसाचं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कुठल्या पक्षाचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या विचाराचा आहे, तो कुठल्या गावातला आहे, हा विचार मी कधीही केला नाही. येणारा माणूस कुठल्याही असला तरी त्याला न्याय, त्याच्या प्रश्नांना न्याय हा देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. अनेक गोष्टी घडल्या मतदारसंघामध्ये या पाच वर्षात. सगळ्यात पहिलं कोविडचं संकट आलं. कोविडच्या संकटामध्ये अहो घराबाहेर माणसं पडत नव्हती, रस्त्याला साधं कुत्रंही दिसायचं नाही, इतका शुकशुकाट सगळ्या रस्त्यांना असायचा. सुरुवातीचे आठ दिवस सोडले तर हा मकरंद पाटील या तिन्ही तालुक्यातला किंवा या जिल्ह्यातला पहिला लोकप्रतिनिधी होता की जो स्वतः गाडी घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न त्यानं केला होता. ज्या ज्या गावांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव झाला त्या प्रत्येक गावामध्ये मी जाण्याचा प्रयत्न केला. गावागावामध्ये गेलो, तुमची सगळ्यांच्या आरोग्याच्या संदर्भातली चौकशी केली, तुम्हाला दिलासा दिला, आधार दिला.
ऑक्सिजनचे बेड निर्माण केले. मॅप्रो सारखं कोविड सेंटर की जिथं मुफ्त फुकट उपचार, अगदी रेमडेसिवीर पासूनची सगळी औषधं, ही सगळी व्हेंटिलेटर, अशी सगळ्या यंत्रणा कोविडच्या काळामध्ये उभ्या केला. मला सांगा, ही जी मंडळी आता निवडणुकीला उभी राहिलीत ही होती का हो कोविडच्या काळात? कुठं होती सांगा? अहो, मी स्वतः कोविडग्रस्त झालो, मी स्वतः आजारी पडलो, सोळा दिवस मी दवाखान्यात होतो सेकंड व्हेरियंटच्या वेळेला. माझा ऑक्सिजन लेवल सत्याहत्तर होती, तरी सुद्धा मी तुमच्याशी फोनवर बोलत होतो हॉस्पिटलमधनं. बरा होऊन आलो तरी मी मॅप्रो कोविड सेंटरमध्ये I C यूमध्ये सगळ्या पेशंटला आजारपणानंतर सुद्धा सगळ्या हॉस्पिटलमध्ये मी स्वतः फिरून सगळ्या पेशंटला दिलासा दिला, त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. केला का नाही मला सांगा? कुठं होती ही मंडळी त्यावेळेला? अतिवृष्टीचं संकट आलं, अहो पंच्याऐंशी गावं महाबळेश्वरची, या गावांचा संपर्क तुटला होता. कोण होतं महाबळेश्वरला? कोण होतं वाईच्या पश्चिम भागामधल्या बारा गावांचा संपर्क तुटला होता. कुठं होती ही मंडळी त्यावेळेला? अहो माझी पंच्याऐंशी गावं महाबळेश्वर पासून संपर्कच तुटला होता. महाबळेश्वरच्या वाई तालुक्यातल्या पश्चिमेच्या बारा गावांचा संपर्क तुटला होता. ज्या देवरुखवाडीचा मगाशी उल्लेख झाला, रात्रभर त्या देवरुखवाडीमध्ये तिथं उभा होतो, चिखलामध्ये पाय रोवून. त्यावेळेला ही मंडळी कुठं होती मला सांगा? अतिवृष्टीमध्ये ना पावसाची ना वाऱ्याची ना कशाची तमा आम्ही केली. तुटलेल्या गावांपर्यंत संपर्क तुटलेल्या गावांपर्यंत, मग कुठं पाण्यातनं कुठं कोकणातनं वेगवेगळ्या पद्धतीनं जाऊन नऊ दहा दिवस मी महाबळेश्वर तालुक्याला मुक्कामी थांबलो होतो.
पहिल्या चार दिवसातच बावीस गावं वगळता सगळ्या गावांचा संपर्क सुरू केला. पश्चिम भागाचा सुद्धा वाईच्या ताबडतोब त्या ठिकाणी संपर्क सुरू केला. तिथंही लोकांना आधार दिला, अन्नधान्य पुरवलं, सगळ्या बाबी देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला खोटं वाटेल, जे स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे पूल, जे रस्ते उभे केले गेले होते, हे सगळे पूल रस्ते सगळे तुटले होते. डोंगरच्या डोंगरवरनं सगळे मोठमोठे बोल्डर, मोठमोठी झाडं ही वरनं सगळी वाहून आली. मला सांगायला आज अभिमान आनंद वाटतो की महाबळेश्वर, एकट्या महाबळेश्वर तालुक्यात अवघ्या दोन वर्षात चारशे पूल आपण उभे केले, चारशे पूल. वाई तालुक्यामध्ये नवीन सत्तर पुलाची निर्मिती केली. ज्या मोऱ्यांच्या नळ्यांचे पूल होते त्या नळ्या सगळ्या काढून टाकल्या आणि सगळे बॉक्सेलचे पूल आपण आपल्या मतदारसंघामध्ये या दोन वर्षामध्ये नव्यानं करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला संकट आलं. मांढरदेवची दुर्घटना तुम्हाला आठवत असेल, आठवते का नाही? साडेतीनशे लोक मृत्युमुखी पडली होती. दिवस रात्र मी आणि माझे सहकारी, बुवा बरोबर आहे का, तिथं आम्ही न झोपता, मी आमदार सुद्धा नव्हतो, मी आमदार सुद्धा नसताना दिवस रात्र त्या डेड बॉडीज सगळे वडापवाले बोलवले. बिवांना विचारा, बुवांची स्वतःची गाडी होती, सगळ्या वडापच्या गाड्या बोलवल्या. डिझेलची सुद्धा सोय नव्हती सरकारी. दीपक ओसवालांना मी फोन केला, दीपक काय लागल ते डिझेल दे, त्याचे पैसे मी देतो, परंतु ज्या ज्या गावचे व्यक्ती मृत झालेत ह्या मृत व्यक्तींचे मृतदेह हे मग नगर जिल्ह्यामधले लोक होते, पुणे जिल्ह्यातले होते, लांब लांबचे लोक होते, कर्नाटकची मंडळी होती, तिथपर्यंत त्यांचे मृतदेह पोचवण्याचं काम दोन ते तीन रात्र दिवस रात्र उभं राहून आम्ही केलं. ही जी गप्पा मारतायत ना आता विरोधक, कुठं होती ही मंडळी हो, कुठं होती? आज मताचा जोगवा मागतायत. एकाला तर त्याला म्हणतो ना हौसच आहे, निवडणूक आली की गडी अर्ज भरतोयच.
बरं, एका प्रमुख पक्षाचा शिंदे साहेबांचा आमच्या पदाधिकारी, शिंदे साहेबांच्याकडे इकडे पदाधिकारी, साहेबांच्याकडे प्रश्न सोडवण्याकरता जातोय आणि इकडं पवार साहेबांनाही भेटतोय, अजितदादांनाही भेटतोय आणि कुणालाही भेटतोय. म्हणजे ना विचार ना पक्ष, परंतु निवडणूक आली की अर्ज बाबानं भरलाच. दुसऱ्यांचं मी काही बोलत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या विषयाकडे मी जाणार नाही. परंतु आमच्या मांडीला मांडी लावून बसले होते, चिठ्ठ्या देतात गद्दारीच्या. बरोबर बोललाय. अहो, आदल्या दिवशी मांडीला मांडी लावून बसले. प्रत्येक तुम्ही बघितलंय, सात तारखेला अजितदादांची सभा होती, महिला भगिनी मोठ्या संख्येनं होत्या, स्टेजवर होते का नाही? पुढं खुर्ची मांडून होते का नाही? अहो, अजितदादा मला कॅबिनेट मंत्री पद देत होते, नितीन आणि मी होतो. मी चार दोन जणांना आपल्या प्रमुखांना फोन लावला, त्यात त्यांना लावला. म्हणलं काय करायचं? दादा म्हणतायत नाही नाही, म्हणले ताबडतोब मंत्रीपद घ्या. मी घेतलं, कारण हे बघा, मकरंद पाटील पाटील जर गद्दार असता, मकरंद पाटलाला जर सत्तेची हवा असती तर पहिल्या दिवशी मी कॅबिनेट मंत्री झालो असतो, लक्षात ठेवा. आमदारांचं स्वप्न असतं मंत्री होणं. महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल मंत्रीपद नाकारणारा, ते नाकारून मी तुमची मान उंच ठेवण्याचं काम केलेलं आहे, लक्षात ठेवा. आता वाई करता नवीन डी पी आर मी बनवलेला आहे. गावागावांचा विकास, अहो कुठल्याही गावात जा, माझा चॅलेंज आहे. मोरवेचे बघा हात वर केलाय माऊलींनी, बारा कोटी म्हणले आमच्या गावात. गावागावात जा, कोटीत आकडे मंजूर केलेत, कोटीत. मी फिरत होतो गावागावामध्ये, हे ऐकू येत होतं. अगदी आपल्या श्री श्री क्षेत्र मांढरदेवी त्या रस्त्याला सुद्धा जवळपास तुम्हाला सांगतो शंभर कोटीपेक्षा जास्त आपल्या हद्दीतल्या लेंथला त्या ठिकाणी मंजूर केले. मांढरदेवची भविष्यात आपण तीर्थक्षेत्र ते कसं वाढेल या संदर्भातला प्रयत्न आपला सुरू आहे. हे मी का सांग तिथं सगळ्या शासकीय योजना, काही हॉस्पिटल बघा सरकारी योजना पेशंट ॲडमिट करून घेत नाहीत किंवा ते हे करत नाहीत, त्या सगळ्या गोरगरिबांना उपचार मिळण्याकरता तात्यांच्या नावानं मी लवकरच तुम्हाला हॉस्पिटल सुरू केलेलं बघायला मिळेल की जिथं गरीबातल्या गरीब माणसाला त्या हॉस्पिटलमधून चांगल्या पद्धतीचा उपचार मिळेल, सगळी ऑपरेशन्स सगळ्या गोष्टी तिथं उपलब्ध होतील. कारण आपल्याला महाबळेश्वरवाल्यांनाही पुण्याला जावं लागतं, आपल्याला पुण्याला साताराला जावं लागतं, खंडाळवाल्यांनाही लांब जावं लागतं. या सगळ्या बाबीचा विचार करून भविष्यामध्ये हे सुद्धा काम आपण मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे. आणि खूप खूप आपल्याला काही गोष्टी करायच्या असो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. गेले पंधरा वर्ष तुम्ही सगळेजण मला जवळनं बघताय, मला माज आलाय का हो आमदारकीचा? आहे का माज आहे का मला? मस्ती आहे का सत्तेची? हा, माझ्या भगिनींनी सांगावं, आहे का? कार्यकर्ता सुद्धा माजात नसला पाहिजे. माज कोण करेल, कोण करू शकतो हे तुम्हाला माहिती आहे. मला पंधरा वर्ष जम जवळ न बघताय, मी आहे असाच आहे, बदल काही नाही. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे, कारण मी गावोगावी फिरतोय, इतकी गावं आहेत, जवळपास महाबळेश्वर तालुक्यात पंचवीस तीस गावं कमीत कमी निघतील. त्यांनी सांगितलंय आबा शंभर टक्के एक मत सुद्धा जाऊ देणार नाही. आता राजू शेठ म्हणले लिहून ठेवा, आमचं मत मोजून घ्या. वाईजमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. काल पश्चिम भागामध्ये फिरत होतो, असं एखादही चार सहा घरांची वस्ती किंवा गाव नाही, सगळ्या भगिनी रस्त्यावर अक्षरशः महिलांचा ज्याला म्हणतो ना लोट, तो लोटच्या लोट माझ्या स्वागताला त्या ठिकाणी रस्त्यावर उभा होता. अहो हे कशाचं द्योतक आहे?
पाच वर्ष मी तुमच्या संपर्कात आहे, बरोबर आहे ना? पाच वर्ष नाही, पंधरा वर्ष त्याच्या आधीपासून, वीस वर्ष, मीच का कमी सांगतो. तर अशा पद्धतीनं खूप काही करण्याचा प्रयत्न आपल्याला आपण त्या ठिकाणी करतोय. मी महायुतीच्या सगळ्या सहकारी पक्षांनाही धन्यवाद देईन. काही अपवादात्मक माणसं सोडता सगळे आपले मित्रपक्ष हे प्रामाणिकपणानं त्यांचे कार्यकर्ते काम करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनाही मी या व्यासपीठावरनं त्यांचेही मनापासून आभार मानतो, त्यांच्या नेत्यांचे आभार मानतो. तुम्ही सगळे, तुम्हालाही मी कळकळीचं सांगतो, नुसतं लाख मतानं लाख मतानं म्हणून उपयोग नाही, ते कृतीमध्ये आलं पाहिजे. घराघरामध्ये चुली चुलीपर्यंत तुम्ही गेला पाहिजे. आपलं जे चिन्ह आहे घड्याळ, हे घड्याळाचं चिन्ह मला अद्यापही कळतंय, काही गावांमध्ये कार्यकर्ते अजूनही फिरलेले नाहीत. माझ्याकडं सगळा रिपोर्ट आहे, निवडणुकीत बघून घेईन, नाही तर निवडणूक झाल्यावर प्रेमानं, नाहीतर त्याचा पुन्हा काहीतरी वेगळा हे करते. प्रेमानं बघून घेईन मी तुमच्याकडे. तरी सगळ्यांनी कृपा करा, घर आपलं गाव कुणीही सोडू, घर नाही गाव, गाव कुणीही सोडू नका. जनतेनं आपापली गावं मित्रपक्षांना सोबत घ्या, आपापली गावं व्यवस्थित पहिली सांभाळा. एकही मत इकडं तिकडं जाता कामा नये. जुने काही तुमच्यात वाद आहेत ते वाद मिटवण्याचा प्रयत्न करा आणि एक संघपणानं सगळे उद्याच्या वीस तारखेच्या मतदानाला आपण सगळे सामोरं जाऊया, ही विनंती या निमित्तानं आपल्याला करतो. खरं आजचा दिवस कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे, त्यामुळं त्यांच्याही पवित्र स्मृतीस
दोन कॅप्सूल दाखवा, विजयाची खूण करा.
मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. यापेक्षा काही राहिलं असलं तर सांगा, कारण आता आपल्याला तुम्हाला मला व्यवस्थित कामाला लागायचे आणि काहीही करून चांगल्या मताधिक्यानं, कारण मला सवय तुम्ही लावली, बरोबर का? तुम्ही सवय लावली मला सगळ्यांनी. नऊ पेक्षा चौदाला जा, चौदा पेक्षा एकोणीसला जा, आता चोवीसला किती देणार?
तोंडानं नको, हा तोंडानं नको, प्रत्यक्षामध्ये. ते जे बॅलेट बॉक्स आहे त्या बॅलेट बॉक्सच्या समोर माझं नाव दोन नंबरला आहे. त्या दोन नंबरच्या नावाच्या पुढं घड्याळ चिन्ह आहे, त्या घड्याळ चिन्हाच्या समोरचं बटन आपण दाबा आणि प्रचंड मताधिक्यानं मला आपण विजयी करावं. जाता जाता एकच सांगतो, सगळ्यांनी कृपा करून आपलं नाव पण दोन नंबरला आहे आणि विजयाची खून सुद्धा हीच आहे. सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.